अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, संकष्टी चतुर्थी ही प्रत्येक महिन्याला येत असते आणि ही संकष्टी चतुर्थी जी आहे ती आपण गणपतीची पूजा करतो, गणेशाची पूजा केली जाते. या दिवशी पूजा करून सायंकाळी चंद्रोदयाचं दर्शन घेऊन आपण व्रत सोडत असो. आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण गणेशाची पूजा, गणेशाचा उपवास, गणेशाचं उपासना केली, त्याला जर मोदकाचा नैवेद्य, दुर्वा किंवा अजून काय वस्तू ज्या लाल जास्वंद हे अर्पण केल्यानंतर आपल्या मनातली जी काय मनोकामना, इच्छा आहे ती पूर्ण होत असते. तर बघा, गणपतीला आपण काय करतो, संकष्टी चतुर्थीला दिवसभर आपण उपवास धरतो. त्या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजा विधिवत जी काय आहे ती करतो, दिवसभर उपवास करतो, नामस्मरण करतो, अथर्वशीर्ष ऐकतो. त्यानंतर संध्याकाळी आपण उपवास सोडण्यापूर्वी चंद्रोदयाला मोदकाचा नैवेद्य, गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवतो आणि मग व्रत सोडतो. तर अशा गणेश चतुर्थी दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय कशासाठी, तर बघा, तुमच्या मुलांचे विवाह होत नसतील, मुलांचे विवाहात अडथळे येत असतील, मुलांचे विवाहामध्ये काही ना काही प्रॉब्लेम येतात, विवाह ठरत आलेला असतो, कॅन्सल होतं किंवा मुलांचं लग्न ठरलेलं मोडतं, मुलं बाहेर गावी आहेत तर मुलांच्या आई वडिलांनी सुद्धा हा उपाय केला तर चालेल किंवा मुलांनी स्वतः केला तर चालेल. व्हिडिओ स्किप न करता बघा, संपूर्ण माहिती ऐकून जशाच्या तशा सांगितलेले उपाय करत जा, त्याचा फायदा तुम्हाला नक्की होईल. उपाय करत असताना सगळ्यात महत्त्वाचं श्रद्धेनं करायचे, विश्वासानं करायचे आणि मनोभावे करायचे, नक्की तुम्हाला त्याचं फळ मिळेल. कुठलाही उपाय जो मी सांगते तो उपाय अगदी खात्रीशीर असतो आणि ज्योतिषशास्त्रानुसार असतो. मी याआधी एक तुम्हाला मंत्र, आंघोळ करताना हा एक मंत्र म्हणा, म्हणजे तुमच्या अंगाला जी खाज सुटते, ज्या अंगाला ॲलर्जी आहे, तुम्हाला अंगाला खाज सुटून जे चट्टे उठलेत किंवा जे इन्फेक्शन झाले ते सगळं कमी होईल. ह्यासाठी मी तुम्हाला एक व्हिडिओ टाकलेला, तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ नक्की जाऊन बघा. त्या व्हिडिओतले सांगितलेल्या मंत्र तुम्ही म्हणायला सुरू करा. ज्याला अंगाला खाज सुटते त्यानं जर हा मंत्र म्हणायला सुरू केला तर 100% तुम्हाला त्याचं फळ मिळेल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आता मुख्य विषयाकडे वळूया. ज्या मुलांची लग्न होत नाहीत, मुलं खूप शिकलेत, मुलांना खरंच खूप चांगली नोकरी आहे, त्यांच्या घरचं बॅकग्राऊंड चांगलं आहे, म्हणजे शेतीवाडी आहे, बंगला आहे, गाडी आहे, तरीही मुलांचे विवाह जमत नाहीत, अडथळे येतात.
ठरलेले लग्न मोडतात. ह्यासाठी अत्यंत प्रभावी असा हा उपाय नक्की करा. काय करायचं बघा, गणेश संकष्टी चतुर्थी दिवशी सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही लवकर उठायचं, तुमच्या घरातली साफसफाई करायचं, तुम्ही सुचिर बुजवायचं, त्या दिवशी लाल वस्त्र परिधान करायचं आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरातली पूजा करत असताना सगळ्यात पहिल्यांदा दीप प्रज्वलन करायचं. त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्ही दुधाचा, पंचामृतचा अभिषेक घालायचा, गार पाण्याचा अभिषेक घालायचा. त्यानंतर गणपती बाप्पांना गुलाबाचं अत्तर लावायचं. त्यांना एका वाटीमध्ये किंवा एखाद्या डिशमध्ये तांदूळ घालायचे, त्या तांदळामध्ये हळदी कुंकू घालायचं आणि त्यामध्ये गणपती बाप्पांची विराजमान म्हणजे स्थापना करायची. त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांना अष्टगंध, हळद, कुंकू हे सगळं लावायचं, लाल जास्वंदचं फुल अर्पण करायचं, 21 दुर्वा अर्पण करायच्या आणि त्यानंतर तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा. कारण जास्वंद फूल, दुर्वा, गुळ खोबरं हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळं हे तुम्ही अर्पण करायचं. आणि त्यानंतर 108 हळकुंड घ्यायची. जी हळकुंड किडलेली नाही आहेत, चांगली आहेत, ती हळकुंड तुम्ही 108 आत्ताच आणून ठेवा. हळकुंड जर तुम्हाला पाहिजे असतील तर मी दिलेल्या लिंकवरून सुद्धा तुम्ही हळकुंड मागवू शकता. अगदी चांगले खात्रीशीर हळकुंड तुम्हाला त्या लिंकवरून मिळतील. हे हळकुंड 108 जे हळकुंड आहेत ते घ्यायचे, स्वच्छ पाण्याने धुवून सुकवायचे आणि त्यानंतर तुम्ही लाल कलाव्याचा जो दोरा असतो तो आणायचा. त्या दोऱ्यानं त्या हळकुंडाची माळ करायची. म्हणजे एक हळकुंड बांधायचं, गाठ मारायची, दुसरं हळकुंड बांधायचं, गाठ मारायची. म्हणजे 100 हळकुंडाचे माळ, म्हणजे जसं आपण बघा फुलांचा हार करतो तसं 108 हळकुंडाचा तुम्हाला हे करायचं. आता हे हळकुंड जे आहे ते डायरेक्ट गाठ बांधायचे. हळकुंड धरायचं, त्याला दोरा गुंडायचा, गाठ मारायची, दुसरं हळकुंड धरायचं, त्याला दोरा बांधायचा, गाठ मारायची, असं 108 हळकुंडाचे माळ करायची आणि तुम्ही तुमच्या हातामध्ये हे घ्यायचं आणि तुमची जी मनोकामना इच्छा आहे तुमच्या मुलांच्या लग्नासाठी ती बोलायची आणि एक वेळ, 11 वेळ, 7 वेळ, 5 वेळ, 21 वेळ तुम्हाला शक्य होईल तेवढं अथर्वशीर्ष म्हणा. मी तर सांगते तुमच्या मुलांच्या खरंच लग्नामध्ये अडथळे येत असतील आणि तुम्हाला वाटत असेल की खरंच माझ्या मुलाचं लग्न व्हायलाच पाहिजे, तर तुम्ही नक्की 11 वेळा तरी अथर्वशीर्ष म्हणा आणि गणपती बाप्पांना कळकळून विनंती करा, हे गणपती बाप्पा, मी 108 हळकुंड्याचं तुला माळ अर्पण करते, गाठ अर्पण करते आणि ह्या हळकुंडाची गाठ अर्पण केल्यानंतर माझ्या मुलाचं पुढच्या संकष्टीपर्यंत तू विवाह योग जुळवून आण, योग्य वधूशी विवाह होऊ दे किंवा मुलगी असेल तर योग्य वराशी विवाह होऊ दे, अशी प्रार्थना करा. आणि त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांना तुपाचा दिवा लावा, आणि तुम्ही हे करायचं. त्यानंतर बघा, मंदिरामध्ये जर तुम्ही जाणार असाल तर मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही 108 हळकुंडाची गाठ नेली तरी चालेल. तुम्ही घरामध्ये हा उपाय करू शकता किंवा मंदिरामध्ये उपाय करू शकता. शक्यतो मंदिरामध्ये तुम्हाला हे गुरुजी जे असतात ते घालू देणार नाहीत स्वतःला, तुम्हाला त्यांच्या हातामध्ये द्यावं लागेल. त्यापेक्षा तुम्ही घरातल्या गणपतीला हे उपाय केला तर चांगला आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय तुम्हाला करत असताना श्रद्धेनं, विश्वासानं आणि मनापासून करायचा आहे. ज्या मुलांचे विवाह योग जुळत नाहीत, अडचण आहेत, त्यांचे विवाह नक्की जुळून येते. समजा तुम्हाला ह्या संकष्टीला पिरियड्स आहेत, सूतक आहे, अडचण आहे, करता येणार नाही, तर कुठल्याही मंगळवारी, बुधवारी हा उपाय तुम्ही करू शकता. नक्की हा उपाय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगी कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.